जुना संबंध आहे. मला कधी कधी प्रज्ञाबोधी भंतीजी आणि सागरबोधी भंतीजीचे माझ्या डोळ्यासमोर राहतात कधी बी थोडं, म्हणजे यायचा जीव एवढा खतरनाक होता. या भारत पाकिस्तान बाउंड्री कशी राहते, आता ज्याला इतिहास माहिती आहे त्यालाच माहिती आहे की हे दोघं असे जीव मुठीत घालून राहत होते. आता हे जे दिसते ना, हे खूप छान दिसते, खूप मस्त वाटते, परंतु मित्र हो, हा तळ हातावर एखादा फोड झाला ना, त्याचा सल जे असते, त्याच्या वेदना जे असतात, ते त्यांनाच माहिती आहे काय आहे तर. म्हणून इथं इतक्या संघर्षातून निर्माण झालेलं हे जे आपला परिसर आहे आणि हा परिसर ऐतिहासिक परिसर आहे. या परिसरामुळे भंतीजींनी या परिसराचं नावलौकिक झालेलं आहे. म्हणून इथं येणारा जो वर्ग आहे, आता ही जी ट्रेनिंग आहे, ट्रेनिंग सेंटर आपण ज्याला म्हणतो, आदरणीय श्रामणेजींना यांना हे घेतलं, इथलं ट्रेनिंग म्हणजे तो माणूस त्यांना चांगलंच राहिलं पाहिजे. इथून गेल्यावर ते वाटलं पाहिजे की कोण्या ट्रेनिंगमधून सेंटरमधून आला होता. इतकं महत्त्वाचं ट्रेनिंग आहे, कारण ही जमीनच तशी आहे. इथं माणसाच्या जीवनाचं सोनंच होते, तुमचं दुःख वगैरे सगळं नष्ट होते मनोभावाने. असो, माझी एक पहिले बाबासाहेबांची कविता म्हणतो म्हणते हे सगळ्याच गोष्टी ते या आपल्या आंबेडकरी चळवळीच्या समाजामध्ये नेत्याचंही काम करू शकतात, उपासकाचंही काम करू शकतात, धर्मगुरूचं तर बरं आहेतच. इव्हन तुम्हाला सगळ्याच गोष्टीचं माणसाची तडजोड जी आहे दुःख, त्याचं एका वळचढाव ते उभे असल्यामुळे त्यांना सगळ्याच समाज मनातून लोक आपलेसे वाटतात. सर्वांना कधी वाटते का रे भंतीजी कुठे, पण ते कोणाच्या अडचणी सुख दुःखात गाडी तुम्हाला 100% मी तुम्हाला सांगतो की त्यांच्याजवळ एकदा माणूस गेला तो दूर जात नाही. म्हणून फार हे त्यांनी भर अभ्यास केलेला आहे. ते धरले नसं जागीच श्रामणेर झाले नाही, त्यांचा अभ्यास बी आहे. पालीमध्ये त्यांनी MA केलं, म्हणजे त्यांचं बहुगुण जे आहे. आता माझ्यापेक्षा काही समजा घोरपडे साहेब आहेत, त्यांना काही माहीत असेल, माणसं कळतात ना आपल्याला. म्हणून ते भंतीजीचा जे आपण शक्ती प्राप्त म्हणतो, आपण तर हिंदू धर्मात त्याप्रमाणे मानत नाही काही, परंतु जे कर्मसिद्धांत आहे किंवा जे बुद्धाला अपेक्षित असलेले, बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेलं भिक्खू जर कोणी असेल तर आपले भंतीजी आहेत. रफ अँड टफ कोणी म्हणजे पॅन्थर भंतीजी बी आहेत आणि सगळ्याच गोष्टीची म्हणजे काही टेन्शनच नका घेऊ तुम्ही, जसं जसं पाहिजे तसं तसं आपल्या म्हणजे आंबेडकरी चळवळीला आपल्या समाजाला जसं भंतीजी हवे ते भंतीजी तसे आहेत. असो, माझी फार मोठी कविता आहे त्यांच्यावर मी लिहिलेली. मी असं हे नाही की बा फक्त बोलतोच म्हणून. पयसाच्या फुलावानी भीम फुलला उन्हात, पयसाच्या फुलावानी भीम फुलला उन्हात, काट्याच्या अणीवर भीम ठरला गुलाब, काट्याच्या अणीवर भीम ठरला गुलाब, ऊन वाऱ्याले सोसल, ऊन वाऱ्याले सोसल, पावसाले ही पाजल. भीम मावा पहिलवान त्यानं सूर्याले दाबल. भीम मावा पहिलवान त्यानं सूर्याले दाबल. सागराचा खय खय त्याच्या आवाजाचा सूर. सागराचा खय खय त्याच्या आवाजाचा सूर. नदी नालेही हलले त्याचा पाहून अंगार. नदी नालेही हलले त्याचा पाहून अंगार. भीम ठरला निखारा, भीम ठरला निखारा, जाती जाळून टाकल्या. समतेच्या धम्मासाठी दिन रातीही जागल्या. समतेच्या धम्मासाठी दिन रातीही जागल्या. नदीच्या थंडीवाणी त्यानं थंडगार केलं. नदीच्या थंडीवाणी त्यानं थंडगार केलं. वैर्याच्या कपटाले त्यानं कापून टाकलं. वैर्याच्या कपटाले त्यानं कापून टाकलं. माणसाच्यासाठी भीम माझा माणूस जगला. माणसाच्यासाठी भीम माझा माणूस जगला. वाळवंट कपारीत त्यानं पाझर फोडला. वाळवंट कपारीत त्यानं पाझर फोडला. समाजाची ही गाय, समाजाची ही गाय नाही बांधली दोरीले. समाजाची ही गाय नाही बांधली दोरीले. भीम माझा झाला माय गाय चाटे वासराले. भीम माझा झाला माय गाय चाटे वासराले. Thank you.
वा. अभिनंदन सर.
माया मायेच चित्रंग मले भारत दिसते. तिचा उडता पदर, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. माया मायेच चित्रंग मले भारत दिसते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिच्या कपायावरच कुकू अशोक चक्र दिसते. तिच्या कपायावरच कुकू अशोक चक्र दिसते. तिचा चेहरा पाहून, तिचा चेहरा पाहून भारत गरीब वाटते. तिचा चेहरा पाहून भारत गरीब वाटते. माया मायेच चित्रंग मले भारत दिसते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. ती करते ढोरासारखं काम, तिचा पाझरतो घाम. ती करते ढोरासारखं काम, तिचा पाझरता घाम, तिचा पाझरता घाम गंगा यमुना वाटते, तिचा पाझरता घाम गंगा यमुना वाटते. माया मायेचं चित्रंग मले भारत दिसते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिचं फाटक लुगड त्याले 33 थिगळ, तिचं फाटक लुगड त्याले 33 थिगळ, तिचे 33 थिगळ राज्य घटक वाटते, तिचे 33 थिगळ राज्य घटक वाटते. माया मायेचं चित्रंग मले भारत दिसते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. तिची हिरवीच साडी, तिची हिरवीच चोळी, तिची हिरवीच साडी, तिची हिरवीच चोळी, तिचा पोशाख पाहून, तिचा पोशाख पाहून भारत हिरवा वाटते, तिचा पोशाख पाहून भारत हिरवा वाटते. माया मायेचं चित्रंग मले भारत दिसते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते.
प्रिय जवळपास 20,000 पोस्टर आपण लोकांना, उपासकांना वाटले. तर लोकांनी या कवितेचं असं लॅमिनेशन करून घरामध्ये मळून ठेवले लोकांनी आहे. काही लोकांनी काचामध्ये मळून ठेवलेलं आहे. तर आमच्याकडे एक फ्रेम होती, एक संग्राहित म्हणून ठेवली. तर या कवितेचे लेखक कवी इथं बघायचं आहेत प्राध्यापक देवानंद पवार. तर ही कविता बुद्धभूमी मावसाळ्याच्या अनुषंगाने आहे. तर आपण एवढी कविता त्यांच्याकडून, कारण त्यांनी रचलेली आहे. लक्षामध्ये इथला पूर्ण इतिहास, माझं जीवनचरित्र आणि माझा त्याग सर्व त्यांनी या कवितेमध्ये रेखाटलेला आहे. ते असं सांगण्याऐवजी ज्यांनी ही कविता रचलेली आहे त्यांच्या कवितेनं आपण त्यांना बोलायला लावूया.
डायरेक्ट म्हणजे प्रस्तावना वगैरे काही करत नाही, डायरेक्ट वाचत. बौद्ध भिक्खू भदंत यश प्रज्ञाबोधी महाथेरो यांचा धम्मप्रचारासंदर्भात त्यांचं कार्य आणि कर्तृत्व आणि त्यांचं समर्पण फार अतिशय महत्त्वाचं आहे, अत्यंत महत्त्वाचं असून संघर्षाचं सुद्धा आहे. म्हणजे एखाद्या बौद्ध भिक्खूला किती संघर्ष करावा लागतो त्याचं जर सिम्बॉल असेल, त्याचं जर उदाहरण असेल तर आदरणीय भिक्खू भदंत एस प्रज्ञाबोधी आहे. मी यांच्या म्हणजे एकूण बौद्ध भिक्खूच्या संदर्भात मला काय वाटते म्हणून भदंत एस प्रज्ञाबोधी महाथेरो यांच्या जीवनावर आधारित मी माझी एक कविता मी आपल्यापुढे सादर करतो. भदंत एस प्रज्ञाबोधी. वंदामी भंते. भंते भदंत एस प्रज्ञाबोधी महाथेरो मावसाळा. आपला त्याग म्हणजे वाळवंटात पाझर फुटावा, वाळलेल्या रोपट्याला पालवी फुटावी, जीवनाच्या वेलीवर सुखाचं फूल फुलावं, बुद्धाची करुणा माणसात पाझरण्यासाठी. समता, न्याय, स्वातंत्र्य आणि बंधुभाव इथल्या प्रत्येक मानवाच्या नसानसात रुजावा यासाठी आपला त्याग. बुद्ध प्रवचन, भीम प्रवचन अख्ख्या विश्वाला तारू शकते, म्हणूनच युद्ध नको बुद्ध हवा आपण नेहमी सांगता धम्म प्रवचनातून. निसर्गाच्या आल्हाद पिवळ्या वाऱ्याच्या साक्षीनं बुद्धम शरणम गच्छामी. बौद्ध धम्माचा आपण करीत असलेला प्रचार आणि प्रसार नोबेल पारितोषिकालाही हेवा वाटावा असा आहे. आम्ही धम्मांकित झालेले बौद्ध उपासक नाही समजू शकत तुमचा त्याग. बाबासाहेबांचं माणसासाठी झिजणं आणि जीवनाचा अर्थ कळण्यासाठी सिद्धार्थाचा गृहत्याग समजून घेत आहो आम्ही आता कुठं. आपल्या धम्म प्रवचनातून त्रिशरण पंचशील अंगीकारू पाहतोय. सुखी जीवन होण्यासाठी नतमस्तक होतोय आम्ही. बुद्धम नमामी, धम्मम नमामी, संगम नमामी म्हणत. भंते नाही समजू शकत आम्ही बुद्धाचा त्याग. भंते नाही समजू शकत आम्ही बुद्धाचा त्याग. तोडणे सोपे, जोडणे अवघड. तोडणे सोपे, जोडणे अवघड. समजून घेत नाही बुद्धाचे जीवन गणित. म्हणून समाजात होत आहेत दंगे, बॉम्बस्फोट. माणसंच माणसाला छेडतात आकाशात वीज कडाडल्यासारखं. समानतेची भाषा बोलणार, समानतेची भाषा बोलणार एक एक पिंपळ पान छाटतात ही माणसं. समानतेची भाषा बोलणार एक एक पिंपळ पान छाटतात ही माणसं अंगुली माला सारखी. इथं हवी आहे समता आणि शांतता. इथं हवी आहे समता आणि शांतता. भूतलावरील जीवांना सुखी करण्यासाठी नष्ट व्हावी तिथले, नष्ट व्हावी तिथले दारिद्र्य, बॉम्ब, अणुबॉम्ब, असुरधारी नळकांड्या. म्हणून शोधतोय आम्ही बुद्धाचा विचार मनामनात पेरणारा काशायधारी चिवरातील वीरत्व. मग नाही होणार पुन्हा या भूतलावर हिरोशिमा नागासाकीचं झालं तसं. म्हणून तर अख्खं जग म्हणतंय धम्मम शरणम गच्छामी. भंते, आम्ही वंदन करतोय आपल्यातील धम्म प्रवचनाला, कारण बुद्धच सावरू शकतो विश्वाला. इथं इलेक्ट्रॉनिकने मारली जातात माणसं, इथे इलेक्ट्रॉनिकने मारली जातात माणसं, इलेक्ट्रॉनिकने होतात हल्ल्यावर हल्ले. रक्ताळलेला आक्रोश घुमतो आसमंतात, जिवंत माणसं तोडली जातात रानातील झाडासारखी, घरेच्या घरे उद्ध्वस्त होतात पाखरांचे. अवघ विश्व घेत आहे अर्धश्वास. म्हणून शोधतोय बोधिवृक्षाच्या खोलवर गेलेल्या मुळ्या. बहुजन हिताय बहुजन सुखाय. म्हणून इथे हवे आहेत अगणित आपल्यासारखे धम्माला गती देणारे चिवरधारी वीर धम्म प्रसारक, क्रूरतेने माणसाचे धडे कापणारा, कलिंची भूमी रक्तमय करणारा राजा सम्राट अशोक नतमस्तक होतोय बुद्धाचरणी, नतमस्तक होतोय बुद्धाचरणी आणि स्वीकारतोय बुद्ध धम्म आणि संघ स्वतःसह विश्वाला सावरण्यासाठी. वंदामी भंतेजी, आम्ही शोधतोय तथागताची श्रावस्ती. वंदामी भंतेजी, आम्ही शोधतोय तथागताची श्रावस्ती जगाला शांतता प्रस्थापित होण्यासाठी. संघम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी, बुद्धम नमामी, धम्मम नमामी, संघम नमामी.
तर ही कविता आहे. जवळपास 25,000 पोस्टर मार्केटमध्ये गेले, लोकांच्या घराघरामध्ये असा फ्रेम करून लावलेले आहे. मला वाटते 1,500 पत्रिका मोठं पोस्टर आहेत मध्ये. तर दीक्षा झाल्यानंतर तुम्ही घराघर जाताना तुम्हाला एक एक पोस्टर तुम्हाला भेटून जाईल. तर पवार सरांनी आपल्या संघासाठी पुस्तक आणलेले आहेत. तर ते पवार सरांच्या हस्ते आपण या ठिकाणी पहिला प्रथम जय भीमचा नारा लावला हरिदास
बाबू
L L L L Babu Haridas. त्यांच्या हे जे बाई आहे लेखक, त्यांच्या जे भाची आहेत, त्यांनी हे 22 प्रतीचं एक पुस्तक या ठिकाणी प्रकाशित केलं. या पुस्तकाचे प्रकाशन प्राध्यापक पवार सरांचं बोधीपर्ण प्रकाशन आहे आणि हे पुस्तक
हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक, ही जे घराणं आहे गेडाम घराणं, आपल्या समाजाचं सगळ्यात महत्त्वाचं आहे. या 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 यांच्या बाईचे मिस्टर बी जे ते कलेक्टर आहेत. सध्या सलमान खानचं जे प्रकरण आहे क्राईममधलं महाराष्ट्राचं पूर्ण पोलीस डिपार्टमेंट.
गेडाम साहेब नाव ऐकलं तुम्ही, त्यांचा त्या बाईचा मुलगा आहे. दुसरा मुलगा GSTचा डायरेक्टर भारताचा जो आहे, दुसरा मुलगा आहे. तिसरी गोष्ट महापारेषणचं जे आहे PRO आहे, त्या बाईची सूनबाई. म्हणजे हे घराणं पूर्ण तिन्ही पोरं, तिन्ही पोरी, जो महेंद्र कांबळे नावाचा जो माणूस आहे फॉरेनमध्ये आंबेडकरी चळवळ, त्या बाईचा सगळा मावस भाऊ आहे. तर मी भंते रात्री त्यांना बोललो गेडाम परिवारात, म्हणजे तर त्यांना असं जास्त हे नाही आहे, पण मी म्हटलं भंतेजी अरे बेटा त्यांच्या हातून आपल्याला खरं जरा भंतेजीचं नाव सांगितलं का भंतेजी ते आणि ते पण बोलले. सर्वांनी
सर्वांनी टाळ्यांचा गजरा करून दादा एवढ्या लांबून फोटो घेतात का? बर.